काय आणलं होतं तिथे तू विकायला? गुलाबजामुन आणले. तुझं नाव काय आहे? अच्छा, मग आलिया किती रुपये म्हणजे भरणे भरून आणले होते काय गुलाबजामुन? किती राहिले आता? संपत आले. हे आपण पाहू शकता, आलियानं गुलाबजामुन विकण्यासाठी आणले होते. आता उगा एक 10 ते 15 हे झालं. केवढ्याला गुलाबजामुन विकतेस? क्या बात आहे. आणि 20ला 5 नाहीत का? नाही का? मग तू पक्की बिझनेसमॅन आहे बा आलिया. छान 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 छान, काय हरकत नाही. 5 रुपयाला एक पीस देते. हं, छान छान छान. किती रुपयाचा धंदा झाला, बिझनेस झाला तुझा? हाँ,
100-150
100-150 के ऊपर हो गया क्या? टेंशन मत ले, जो भी होगा से देखेंगे. मैं बेचने को आऊँ क्या? तू क्या अकेले करेंगी? ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ए दीदी, तू काय सांगशील? चॉकलेट आणले का बाळा? काय हरकत नाही. छान. किती रुपयाचे चॉकलेट विकले तू? जे असेल ते, काय अडचण नाही बाळा. हा फक्त तुम्हाला व्यवसायामध्ये तुमचे गुरुजन, तुमचे सावित्रीबाई फुलेचे जे तुमचे गुरुजन वर्ग आहेत, त्यांनी हा तुम्हाला कसं की तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला समजा आता तू काय विकतेस? हे दीदीने हे काय हे हा? हिने हे कोड सुक्के गुलाबजामुन आपण दाखवू शकतो. हे आहेत आणि हे आपण ठेवून देतोय, कारण हे विकते. केवढ्याला विकते एक एक पीस? 1 रुपयाला एक विकते. या मागे विक्री मागचं लेकरांना जे आपण दुकान मांडावी, दुकानदारीतून व्यावसायिक ज्ञान मिळावं आणि या ज्ञानाच्या माध्यमातून भविष्यात ज्यावेळेस बी आपण मोठे होऊ, या शिक्षण संपल्याच्या नंतर व्यावसायिक दुनियेत ज्यावेळेस आपण जाऊ त्यावेळेस आपल्याला अनुभव यावा, त्यासाठी ही तुमची आनंद नगरी असते. बरोबर आहे का? तू धंदा बिझनेस केला, स्टॉल मांडला, छान, तुला आनंद मिळतोय का? तुझ्यासोबत अजून कोणी आलंय का? तुझं पूर्ण एकदा पूर्ण नाव सांग आणि कोणता वर्ग ते सांग. वर्ग 8वीला आहे का? हे तू SK news Maharashtra एक्सप्रेसला हा कस का तुझा धंदा चालू, तू बिझनेस चालू केला, स्टॉल मांडला, स्टॉलच्या संदर्भात काय सांग? इकडं पहा बाळा, तू लाईव्ह मध्ये आहेस, काय सांगशील? काही नाही सांगणार. दुकान तर चालू आहे ना तुझे बाळ? हं? तुझं नाव काय आहे? मयुरी. हा, किती रुपये काय काय करतेस तू? काय विकायला लागलेस ते तर सांग. समोसे विकते. चांगले विकतायत ना? हं? मग घाबरायचं नाही ना बाळा, चांगलं चालू आहे ना? छान. ही कोण आहे तुझी मैत्रीण आहे का? तिथं वेगळा स्टॉल आहे? वेगळा आहे का? छान छान. तू काय सांगशील? खूपच तू काय सांगशील दिदे? असं आहे का? काय काय विकतेस दिदे? काय काय विकतेस तू? कचोरी विकते. हे दीदीची कचोरी आहे, आपण पाहू शकता. पूर्ण तिने पुरा डब्बा भरून आणला होता आणि पूर्णपणे संपलेला आहे. आता 10 ते 12 कचोरी आल्या आणि ग्राहकाची मात्र भीडच लागलेली दिसते. आपण पाहू शकतो हे या ठिकाणी. हे काय ते आता ती आता बोलायला लागली.
नाव संध्या रमेश पटके. आमच्या इथे आज आनंद नगरी भरली आहे. या आनंद नगरीतून आपल्याला हे शिकायला भेटते, कसे कमवावे, कसे करावे, कसे व्यवहार करावे, एवढे शिकायला भेटते. परत विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने बनवून आणलं, विकली.
तू काय आज काय तू स्टॉल लावला होतास का?
मी स्टॉल नव्हता लावला, मी खायला आलो.
खायला आलते रे, वा वा वा, म्हणजे छान आनंद घ्यायला आली होती.
हा, मी आनंद घ्यायला.
आनंद घ्यायला आलतेस. कोणत्या वर्गात आहे बाळा तू?
मी आठवीला आहे.
आठवीला आहे. तुझ्या मित्र मैत्रिणी जे आहेत, वर्गमित्र आहेत, मैत्रिणी आहेत, ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे तू जाऊन आली का? सगळ्याशी चर्चा वगैरे केलीस का? हां, कसं काय त्यांचा स्टॉल राहिला किंवा त्यांचं दुकान, आपल्या व्यवहारिक भाषेत सांगायचं, त्यांचा बिझनेस कसं काय राहिला?
एकदम बेस्ट.
बेस्ट राहिला. वा वा, तुझ्या चेहऱ्याच्या हावभावावरूनच लक्षात येतं की त्यांचा बिझनेस चांगला राहिला आणि तू पण खूप खूप आनंद घेतला. छान दीदी, काय हरकत नाही.
लागते का हे बघा ना.
मला एक सांग दीदी, तू कशाचा स्टॉल लावला? गुलाबजामुन का? जरा दाखव एक मिनिट. हां, तिने परिपूर्णपणे एकदम परफेक्टली गुलाबजामुन बनवून आलेले आहेत. मला काय सांगशील तू, किती रुपयाचा धंदा आला दीदी तुझा? आता लोक किती रुपये कमवलेस तुझ्या व्यवसाय स्टॉलमधून? आता लोक आता किती रुपये झाले, किती रुपये लागत? 500 रुपये कमाई हो गई. कितने रुपये की लागत हो गई बेटा?
ओय, 15 रुपये दिले.
कितने कितने? ऐसा है क्या? अभी नफा नहीं हुआ समझो, नफा हो जाएगा समझो. ठीक है, ठीक है. दीदी आप क्या बोलोगी? साथी है. आपका नाम क्या है बेटा? अश्विन. यार ये तुम्हारी संगति है क्या? ऐसा है क्या? देखो बच्चा कंपनी मदद करने के लिए है, सब आनंद नगरी लगाने वाली है. आपका नाम क्या है बेटा? अर्शिन है क्या? ठीक है, ठीक है.
कौशल्य असतात त्यातलं व्यावहारिक ज्ञानाचं कौशल्य आत्मसात व्हावं आणि पुस्तकी ज्ञानासोबत सुद्धा इतर काही बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या गोष्टींचं त्या ठिकाणी त्यांना आकलन व्हावं या उद्देशानं वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही हा आनंदनगरी नावाचा एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून घेत असतो. या माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी व्यावहारिक ज्ञानाचं या ठिकाणी आकलन व्हावं जगामध्ये किंवा नंतर या ठिकाणी शालेय जीवनाच्या नंतर या ठिकाणी कशा प्रकारचं आपण एखादं कौशल्य आत्मसात केलं पाहिजे, ते शाळेच्या जीवनामध्ये आत्मसात करण्याचं शिक्षण या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत असतं.
म्हणजे थोडक्यात शालेय जीवनातून व्यावसायिक कौशल्य कसं आत्मजर केल्याच्यानंतर भविष्यात त्यांना जडणघडण प्रत्यक्ष कामाला जात असताना त्याला अडचण येऊ नये, हा त्यामागचा उद्देश आहे.
हां हां व्यवसाय, हां हा अडचण यामागचा उद्देश आहे. म्हणजे नफा तोटा हे
धन्यवाद सर.
ना नफा ना तोटा करू. ठीक आहे, आज बाळकडू जे भेटत हे शाळेतूनच मिळावे.
हां नाही. हां शाळे हां.
भविष्यात व्यवसायाचं जाऊन ट्रेनिंग घेण्यापेक्षा प्रत्यक्ष इथं केलेलं म्हणजे अनुभवाची शिदोरी सोबत असावी, हे सुद्धा ज्ञानदानाचं काम आपल्या शाळेच्या माध्यमातून होतंय.
हां. हां. हा. हां. होतं. हां.
त्यामुळं खूप खूपच आपल्या शाळेत असेल, महाविद्यालय असेल, प्राथमिक शाळा असेल, खूप खूप अभिनंदन सर. आणि खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे.
हां.
आम्ही आमच्या SK news Maharashtra एक्सप्रेसच्या माध्यमातून असेल की आमच्या अजून इतर सहकार्याच्या माध्यमातून त्यांचं पण यूट्यूब चॅनल त्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत. आपलं खूप खूप आपले आभार आणि पुढील कार्य तुमचे धन्य, खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद. धन्यवाद.
तुमच्या या आनंद नगरीचं करत आहोत. तुम्ही मुख्याध्यापक म्हणून तुम्ही
आनंदनगरी आमच्या शाळेमध्ये दरवर्षीच या ठिकाणी आम्ही 26 जानेवारीच्या क्रीडा सप्ताहामध्ये घेत असतो. आनंदनगरी मागचा आमचा उद्देश असा असतो की मुलांना आनंद तर द्यायचाच, पण मुलांना या या आनंदनगरीतून समजा जे स्टॉल लावतात मुलं वेगवेगळ्या प्रकारचे, त्या स्टॉलमधून ते वेगवेगळे खाद्यपदार्थ या ठिकाणी विक्री करतात आणि विक्री करून त्यातून आलेले पैसे ते त्यांच्याजवळ ठेवतात. आमचा यामागचा उद्देश हा असतो की ते विकलेले आणि त्यांनी समजा तयार केलेला माल हा ते केवढं विकतात, त्यांना नफा तोटा यामधलं सगळं त्या व्यावहारिक ज्ञान भेटावं, यामागचा आमचा खरा उद्देश असतो या आनंदनगरी या ठिकाणी आमच्या आयोजित करण्यासाठी.
ज्ञान. अच्छा, तर या आनंद नगरीसाठी विद्यार्थी किती दिवसापासून तयारी करतात का तसं काही
आनंदनगरीसाठी आम्ही एक 8 दिवसापूर्वी मुलांना सूचना देत असतो की आपलं या या दिवशी समजा या तारखेला आनंदनगरीचा या ठिकाणी आयोजन करणार आहोत आपण. त्या पद्धतीने मुलं तयारी करून त्या दिवशी त्या ठिकाणी सगळं आपले स्टॉल या ठिकाणी लावतात आणि आनंदनगरीचा आनंद या ठिकाणी घेत असतात.
एकंदरीत आम्ही पाहतो चिमुकले असेल की मोठ्याले पण लेकरं असेल, ते सर्वच खरं नक्कीच आनंद घेत आहेत आणि आपला आनंद खरेदीच्या माध्यमातून असेल की विक्रीच्या माध्यमातून घेत आहेत. आणि विशेष म्हणजे सर्व गुरुजनाच्या सहवासात आनंद घेत आहेत.
मुलांना या दिवसाची खूप म्हणजे वर्षभरातला हा दिवस मुलांसाठी खरंच आनंददायी दिवस आहे.
प्रतीक्षा असते लेकरांना.
प्रतीक्षा असते या दिवसाची की सर्व या ठिकाणी स्टॉल लावून आवडीचं सगळं या ठिकाणी मुलं खात असतात.
अच्छा,
त्यांचेच मित्रमैत्रिणीचे स्टॉल असतात, त्यांच्याकडूनच खरेदी करत असतात आणि त्या खरेदी केलेल्या त्या अन्नातून किंवा त्या खाद्यपदार्थातून ते त्या ठिकाणी आनंद घेत असतात. आणि आम्ही सर्व गुरुजन वर्गसुद्धा त्यांच्यासोबत असतो आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी आनंदनगरीचा भरपूर असा आनंद घेत असतो.
धन्यवाद सर. सर तुम्ही.